नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये आई तुळजाभवानी माता प्रसन्न लिहा. तुमची जी बी कुलदेवता असेल तिच्या नावाची कमेंट करा. चला तर मग आपण आज जाणून घेऊया नवरात्रीचा घट कधी हलवावा, अष्टमीला, नवमीला की दसऱ्याच्या दिवशी. घट विसर्जनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे, घट कसा हलवावा व घट कोणी हलवावा, उपवास कधी सोडवायचा, अखंड दिव्याचे काय करायचे, या सगळ्याबद्दल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, स्किप न करता. चला तर मग जाणून घेऊया घट विसर्जन शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीस चा शुभ मुहूर्त कधी आहे. तर बघा, घटाचं विसर्जन हे आपल्याला दोन ऑक्टोबरला दोन हजार पंचवीस वार गुरुवार दसऱ्याच्या दिवशी करायचं आहे. म्हणजे आपल्याला घट हे दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशीच विसर्जन करायचे आहे. घट विसर्जन करण्यासाठी सकाळी साडेसहा वाजेपासून ते साडेआठ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त शुभ मुहूर्त आहे. याशिवाय तुम्ही दुपारी दुपारी बारा वाजेच्या आधी कधीही घटाचे विसर्जन करू करू शकतात. फक्त दुपारी जवळपास पावणे एक वाजेपासून ते सव्वा एक
वाजेपासून राहू काळ सुरू होत आहे.
या काळामध्ये आपल्याला घटाचे विसर्जन करायचे नाहीये. हा राहू काळ संपल्यानंतर तुम्ही घटाचे नंतर विसर्जन करू शकतात. शक्यतो दसऱ्याच्या दिवशी बाराच्या आतच घटाचे विसर्जन करा. दुसरी गोष्ट म्हणजे घरातले कर्ता पुरुष पुरुषांनीच घटाचे विसर्जन करावे. जर त्यावेळेस पुरुष आपले घरात अवेलेबल नसेल तर इतर कोणी घटाचे विसर्जन केले तरी चालेल, पण शक्यतो घरातील पुरुष किंवा मुलं यांनी घटाचे विसर्जन केले तर ते अधिक चांगले राहते. आता जाणून घेऊया आपण जे नऊ दिवसाचे उपवास केले आहे ते तो उपवास आपल्याला आपल्या कुळाचारानुसार सोडवायचा आहे. तर कोणाचा नवमीच्या दिवशी सुटतो तर कोणाचा दसऱ्याच्या दिवशी. तुम्ही ज्या पद्धतीने उपवास सोडत असाल त्या पद्धतीने तुम्ही तुमचा उपवास सोडायचा आहे. शक्यतो नऊ दिवसांचे उपवास व उठता बसताचा उपवास हा दसऱ्याच्या दिवशीच आपल्याला दुपारी सोडायचा असतो. का बर की आपण नवरात्र म्हणतो, म्हणजे नऊ रात्री आणि नऊ दिवस म्हणजे आपला नवरात्री पूर्ण होती. जर तुम्ही पहिल्यापासून जशी परंपरा तुमच्या घरात चालत आली असेल त्या पद्धतीने उपवास सोडू शकतात. पण नवरात्रीचा खरा अर्थ असा आहे, नऊ रात्री म्हणजे नऊ दिवस उपवास आणि दहाव्या दिवशी आपल्याला तो दुपारी बारा वाजेपर्यंत सोडायचा असतो. घटाचं विसर्जन हे कोणाकडे नवमीला केलं जातं तर कोणाकडे दसऱ्याला केलं जातं.
पण शास्त्रशुद्ध पद्धतीने आहे ते असं आहे की घर घटाचं विसर्जन हे आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायचं असतं, कारण नवमीचा दिवस पण नवरात्रीचाच असतो. मग नवमीचा संपूर्ण दिवस तसाच ठेवून दसऱ्याच्या दिवशी आपल्याला दुपारी
नैवेद्य दाखवून
घट उचलायचा असतो. दसऱ्याच्या दिवशी नवमीला तुम्ही घट हलवू शकतात, पण घटाचं फक्त विसर्जन नाही करायचं. नवमीला तुम्ही फक्त घट जागेवर हलवायचा, पण त्याचं विसर्जन हे आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन, कळसाचे विसर्जन करायचे असते. तर बघा, प्रत्येकाकडे थोडीफार तर पद्धत वेगवेगळी असू शकते, पण जे विधिलिखित आहे, शास्त्रानुसार आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे शक्यतो घटाचे विसर्जन किंवा तुम्ही उपवास काही सोडणार आहात, ते नऊ दिवसांचे तुमचे पारायण सगळे काही करत आहात, ते सांगता आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायचे आहे. म्हणजे आपले नऊ दिवस नऊ रात्री नऊ होतात. तरी पण काहींकडे नवमीला केलं जातं, तर तुम्ही बघा तुमच्याकडे तसा नियम असेल तर नक्की तुम्ही तुमच्या नियमाने करा. तुमचा जसा कुलाचार चालत आला असेल तुम्ही त्या पद्धतीने करा, पण शास्त्र शुद्ध पद्धतीने आणि नियमाने दसऱ्याच्या दिवशीच घटाचे विसर्जन केले जाते. तुम्ही उपवास नवव्या दिवशी सोडू शकतात, पण घटाचे विसर्जन हे दसऱ्याच्या दिवशीच करावे. दसऱ्याच्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करतो, तर कोणाकडे काही गोड वेगळा स्वयंपाक करतात, पुरी वगैरे केली जाते. प्रत्येकाकडे थोडीफार नियम पद्धत वेगवेगळी असते, पण शक्यतो दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. म्हणून आपण दसऱ्याच्या दिवशी जो काही नैवेद्य करतो करत आहोत तो बारा वाजेच्या आतच आपल्याला करायचा आहे. बारा वाजेच्या आत आपल्याला घट हलवायचे आहे नैवेद्य आरती करून. दसऱ्याच्या दिवशी गुरुवारी राहू काळ हा पावणे दोन वाजेपासून म्हणजेच साधारणपणे एक वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून राहू काळ सुरू होत आहे. तर आपण तीन वाजून बारा मिनिटांपर्यंतच पाऊण वाजेपासून ते सव्वा तीन पर्यंत राहू काळ मध्ये काळ आहे. तर या काळामध्ये आपल्याला घट विसर्जन करायचे नाहीये, त्याच्या आतच आपल्याला घट विसर्जन करायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घट विसर्जन कसे करायचे ते पण आपण अगदी व्यवस्थित नियमाने करायचे आहे. घट हलवण्या हलवताना कळसाचं विसर्जन करताना काही गोष्टींचं ही चुका झाल्या तर देवी आई आपल्यावर होऊ शकते. म्हणून जसं आपण स्थापना छान नियमाने केली तशीच आपल्याला विसर्जनही छान नियमाने करायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी आपल्याला देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे, पूर्णाच्या आरत्या करायच्या आहे.
पुरणाची आरती करण्यासाठी पुरण शिजून घ्यायचं आणि ते एका ता ताटलीमध्ये थापून त्याच्यात एकवीस असे गोल गोळे करून फुलवाती एकवीस ठेवायच्या आणि त्यांनीच आपल्याला आरती करायची आहे. आपल्या देवघरात जी देवीची फोटो आहे, मूर्ती आहे, तिला आपल्याला आरती करायची आहे. देवी आईला प्रार्थना करायची असते, माझ्याकडून काही भूल झाली असेल तर मला माफ करा, मला क्षमा असू दे. साध्या भोळ्या मनाने ही सेवा केली आहे घटस्थापनाची, असं म्हणून आपण सगळ्यांनी घरातल्यांनी सगळ्यांनी माफी मागायची आहे. कारण काही चुकलं असेल तर माफ कर, कारण कारण न कळत कळत आपल्याकडून काही चुका झाल्या असेल या नऊ दिवसामध्ये तर त्याच्याबद्दल आपण देवी आईसमोर हात जोडून माफी मागायची आहे. व नंतर घरामध्ये सुख शांती नांदू दे असं आपल्याला देवीकडे प्रार्थना करायची आहे व आपल्या ज्या बी इच्छा आहे त्या सांगायच्या आहे. घटाचे सगळ्यांनी घरातल्या सगळ्यांनी दर्शन घ्यायचे आहे व घटाचे विसर्जन करायचे आहे. मग त्यानंतरच तुम्हाला संध्याकाळी दसऱ्याची पूजा करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी आपण जे बी संध्याकाळी तुमच्याकडे ज्या पद्धतीने पूजा मांडत असाल, नवीन वस्तूंची, घरातल्या पुस्तकांची, अवजारांची, तर त्याची पूजा आपण संध्याकाळी करतो. सकाळी आपल्याला घट विसर्जन करून मग संध्याकाळी ही पूजा करायची आहे. बरेच जण नवमीच्या दिवशीच घट हलवतात, घट नवमीलाच उपवास सोडतात, तर तुम्ही तसं पण करू शकतात. पण दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन करा, जागेवरून घट उचलू नका नवमीच्या दिवशी. फक्त आपल्याला तो उत्तरेकडे थोडासा हलवून तिथंच ठेवायचा आहे. घट विसर्जनाची माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये घट विसर्जन करताना बऱ्याच ठिकाणी तळी भरल्या जाते. आधी घटामध्ये थोडंसं दूध टाकतात, पाणी टाकतात व घट हलवतात. आपल्याकडे ज्या पद्धतीने विसर्जन करत असेल त्या पद्धतीने तुम्ही विसर्जन करू शकतात. घट हलवताना सगळ्यात पहिले घट जो आहे तो उत्तरेकडे उत्तर दिशेला थोडा थोडा हलवायचा आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये ज्या दिशेला उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेला हळूहळू घट सरकवायचा आहे. त्यालाच घट हलवणं असं म्हणतात. आणि त्यानंतर तुम्ही नैवेद्य वगैरे दाखव दाखवावा. नैवेद्य आरती झाल्यावर तुम्ही थोड्या वेळाने जरी बाकीच्या गोष्टी इतर आवरल्या तरीही चालेल. कळस कळसावरचे नारळ आपल्याला हळूच उचलून घ्यायचे आहे. हे त्यानंतर त्या नारळाचे जे आहे ते आपण देवी आईचा प्रसाद म्हणून सगळ्यांनी घरामध्येच खायचा आहे. तिच्या ज्या काही वस्तू आहे त्या आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायच्या आहे. आपण जे नऊ दिवस माळा, पानं,
पानं फुलं वाहिलेली आहे ती सगळी.
सगळं आपल्याला विसर्जन करायचं आहे. आणि कलशातले पाणी हे आपल्याला आंब्याच्या पाण्याने घरामध्ये सगळीकडे शिंपडायचे आहे. नऊ दिवस आपण घट होत देवी आईचे रूप त्या कलशाला आपण दिलेले असते, त्यामुळे ते पाणी खूप पवित्र असतं कलशामधलं. ते पाणी दुर्वाने किंवा आंब्याच्या पानाने आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडावे.
त्यामुळे घरामध्ये संपत्ती येते, सकारात्मक ऊर्जा राहते, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. कलशामध्ये जास्त पाणी राहिले असेल तर ते तुम्ही तुळशीला सोडून इतर झाडांना कोणत्याही टाकून देऊ शकता. त्यानंतर कलशामधले नाणे ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवघरात ठेवा. बाकीच्या वस्तू सुपारी ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करून द्या. त्यानंतर जो आपला अखंड दिवा चालू असतो तर तो तर त्याचे नक्की काय करायचे, दसऱ्याच्या दिवशीपासूनच त्याच्यात थोडेसे तेल कमी टाकायचे, पण लक्षात ठेवा जास्त कमीही होऊ द्यायचे नाही, म्हणजे तो स्व दिवा स्वतःहून आपल्याला विस विझवायचा नसतो, तो आपोआप तो दिवा तसाच देवाच्या साईडला चालू ठेवायचा आहे. जोपर्यंत चालेल तोपर्यंत, दुसऱ्या दिवशी चा चालू असेल तर चालू द्या, शेवटपर्यंत त्याला जळू द्या, आपल्याला स्वतःहून विझवायचा नाहीये. विसर्जन झाल्यावर दिवा साईडला ठेवून द्या तुम्ही, जोपर्यंत जळेल तोपर्यंत त्याला जळू द्या. दिव्याचं आपल्याला जोपर्यंत स्वतःहून विझत नाही तोपर्यंत त्याचं काहीही करायचं नाही. दिवा आपोआप विझून तेव्हाच आपल्याला त्याला मावळेल तेव्हाच आपल्याला त्याला उचलू उचलायचं आहे. तोपर्यंत तुम्ही देवाच्या साईडला देवघरामध्ये बाजूला तसाच पेटवत ठेवू शकतात. त्यानंतर दिवा आपोआप मावळल्यानंतर त्याची वात ते आपल्याला विसर्जन करायची आहे. नारळाचा प्रसाद सगळ्यांना खायला द्यायचा आहे.
ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंट करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.